साईराज कलेक्शन घेऊन आले आहे खास दिवाळी बंपर ऑफर. एकोणीसशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर एक कुपन तसेच विविध बक्षिसे. त्यामध्ये खास बत्तीस inch L E D, number दोन सायकल, नंबर तीन मिक्सर, नंबर चार सिलिंग फॅन, नंबर पाच होम थिएटर, सहा प्रेस अशा अवश्य भेट द्या. कुपनचा दिनांक एक अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता कुपनचा ड्रॉ होईल आन्वा येथे. तसेच साईराज कलेक्शन आमच्याकडून, परिवाराकडून सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रोपायटर साईराज कलेक्शन, आन्वा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. संपर्क एकनाथ बनकर, चौऱ्याण्णव बावीस अठ्ठेचाळीस झिरो झिरो दहा.
दिवाळी आली रे आली, आनंदाची लाट घेऊन आली आणि साईराज कलेक्शन घेऊन आलाय तुमच्यासाठी एक धमाल दिवाळी लकी ड्रॉ ऑफर. फक्त एकोणीसशे नव्याण्णवच्या खरेदीवर मिळवा एक लकी कुपन फ्री आणि त्या एका कुपन मधून जिंका निरनिराळी बक्षिसं. बत्तीस inch L E D T V, cycle, mixer, ceiling fan, home theatre आणि प्रेस मशीन सुद्धा. एवढंच नाही तर साईराज कलेक्शन मध्ये आहे ट्रेंडी ड्रेस, पारंपरिक साड्या, कुर्ते, शर्ट्स आणि अजून बरंच काही, तेही खास दिवाळी डिस्काउंटसह. तर लवकर या, कारण ही ऑफर फक्त वीस ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबर पर्यंत आहे. तर लकी ड्रॉ ओपन होईल नऊ नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजता. तर मग उशीर कशाला? तुमच्या जवळच्या साईराज कलेक्शन, आन्वा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथे आजच भेट द्या. संपर्क बनकर बंधू, नऊ चार दोन दोन चार आठ शून्य शून्य एक दहा वर. ही दिवाळी साजरी करा स्टाईलने साईराज कलेक्शन सोबत.